devendra fadnavis, तुमचा कार्यक्रम करायला मला वेळ नाही लागणार, पाठवलेल्या नोटिसा मागे घ्या, आम्ही सन्मानाची वागणूक द्यायला तयार आहोत, नाहीतर पुढच्या काळात फडणवीसने सन्मान हा शब्द डोक्यातून काढून टाकावा. हे विधान आहे मराठा आंदोलक manoj jarange patil यांचं. शनिवारी जालना जिल्ह्यात वाळू माफिया आणि गुन्हेगारांवर प्रशासनाकडून तडीपारीची कारवाई करण्यात आली. प्रशासनानं नऊ जणांविरोधात ही कारवाई केली. यामध्ये मराठा आंदोलक जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश असल्याचं आता सांगितलं जात आहे. तसंच जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील पाच जणांचा यामध्ये समावेश असल्याचं बोललं जात आहे. ही कारवाई झाल्यानंतर जरांगे पाटील हे आक्रमक झाले असून त्यांनी प्रतिक्रिया देताना थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप करत इशारा दिलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे, जरांगेंच्या मेहुण्यावर काय कारवाई झाली आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Manoj जरांगेंच्या आंदोलनात सक्रिय असणाऱ्या सहा जणांविरोधात जालना प्रशासनानं कारवाई केली आहे. यामध्ये जरांगेंचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश असून त्याच्यावरही तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांतून ही तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. या सर्व आरोपींवरती वाळू चोरी, जीवे मारण्याचा प्रयत्न, आंतरवाली सराटीच्या आंदोलनात केलेली जाळपोळ यासह सरकारी कामात अडथळा आणण्याबाबत गुन्हे दाखल करण्यात आलेत. हे गुन्हे दोन हजार एकोणीस पासून वेगवेगळ्या प्रकरणात दाखल करण्यात आल्याचं समजतंय. जरांगेंचा मेहुणा विलास खेडकर विरोधात अवैध वाळू वाहतूक आणि वाळू चोरीचे आरोप आहेत. दोन हजार एकवीस मध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी खेडकरवर गुन्हा दाखल आहे. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये जालन्यातील शहागड इथे बस जाळल्याप्रकरणी तीनशे सात, तीनशे त्रेपन्न आणि तीनशे पंचेचाळीस या कलमान्वये गुन्हे दाखल असून दोन हजार तेवीस मध्येच गोदावरी नदीतून चार लाख एक्केचाळीस हजार रुपयांची शंभर ब्रास वाळू चोरी प्रकरणी देखील गुन्हा दाखल आहे. यासोबतच पाथरवाला बुद्रुक इथे गोदावरी नदीतून केणीच्या साहाय्यानं पाचशे ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणी गोंदी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यांमुळे विलास खेडकर यांना जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी या तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले. जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी वारंवार उपोषण केलं, आंदोलन केलं आणि आपण सर्वांनी ते पाहिलंय. नंतर काही दिवस ते शांत होते, पण दोन महिन्यांपूर्वी घडलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर manoj jarange patil हे पुन्हा ऍक्टिव्ह झालेत. कारण संतोष देशमुख हे मराठा समाजातील होते आणि याचमुळे त्यांची हत्या केली आहे असं एक वळण या हत्या प्रकरणाला आल्याचं दिसतंय. सर्वात आधी या हत्या प्रकरणी मस्साजोगमध्ये जरांगे पाटलांनीच आंदोलन करायला सुरुवात केलेली, पण नंतर काही दिवसांनी भाजप आमदार सुरेश धस हे समोर आले आणि त्यांनी अनेक नवनवीन गौप्यस्फोट करत हे प्रकरण आणि या प्रकरणातले वेगवेगळे मुद्दे उचलून धरले. त्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी असं बोलल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडला अटक झाली, त्यावर मकोका लावण्यात आला. तर इतरही काही आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत, पण कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अजूनही पोलिसांच्या ताब्यात आलेला नाहीये. पण या सगळ्या घडामोडींमध्ये एक मुद्दा कायम चर्चेत राहिला, तो म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा समाज असा.
या प्रकरणात जसे सुरेश धस पुढे आले तेव्हापासून devendra fadnavis यांनी खेळी करून जरांगेंचं महत्त्व कमी करण्यासाठी धसांना पुढे केलं आणि manoj jarange पाटलांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला असं बोललं गेलं. संतोष देशमुख प्रकरणात जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर वारंवार निशाणा साधला आणि बीडमध्ये असणाऱ्या राख माफियांसोबतच संतोष देशमुख यांचे मारेकरी यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी केली. या सगळ्या प्रकरणात जरांगे पाटील हे devendra fadnavis यांच्या विरोधात आक्रमक असतानाच त्यांच्या मेहुण्यावर आता तडीपारीची कारवाई झाल्यानं ते अधिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. झालेल्या या कारवाईनंतर जरांगे पाटलांनी devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधलाय. तुम्ही जर मराठ्यांना वेठीस धरायचं काम केलं तर तुमचा कार्यक्रम करायला मला वेळ लागणार नाही. प्रामाणिक आंदोलकांना तुम्ही विकत घेऊ शकत नाही, त्यांच्यावर तुम्ही प्रेशर आणू शकत नाही. मराठ्यांनी सांगावं आणि फडणवीस यांनी करावं अशी आमची भोळी भाबडी इच्छा होती. बेमानी आणि गद्दारी या शब्दाचा शिक्का तुमच्यावर पडू देऊ नका. आम्ही भोळे लोक आहोत, त्यामुळे सर्व हाताने मदत केली. तू रडकुंडीला आला होता, ही गादी तुला कधीच मिळू शकत नव्हती. या राज्यात मराठ्यांशिवाय पानही हलू शकत नाही. तुमचं भागलं म्हणून उलटणार असाल तर हे तुमच्यासाठी घातक असणार आहे. चूक सुधरावी, नोटिसा मागे घ्याव्यात असं जरांगे पाटील म्हणालेत. स्वतःच्या मेहुण्यावर कारवाई झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांवर अशा शब्दात टीका करणं हे manoj jarange पाटलांना अशोभनीय आहे आणि ते प्रशासनाकडून करण्यात येत असलेल्या कारवाईमध्ये अडथळा आणत असल्याचं आता बोललं जाऊ लागलंय. यासोबतच स्वतःच्या मेहुण्यावर वाळू माफिया म्हणून कारवाई होतीये, त्यामुळे आता जरांगे पाटलांनी बीड प्रकरणात बोलणं थांबवावं अशाही प्रतिक्रिया आता समोर येऊ लागल्यात. तसंच जरांगेंसोबत मराठा आरक्षणाच्या लढ्यात सक्रिय असणारे बऱ्याच जणांवर या प्रकरणात कारवाई झाल्यानं ओबीसी समाजाकडूनही आता जरांगे पाटलांवर आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांवर टीकेची झोड उठताना दिसते. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील हे आपल्या मेहुण्याला गुन्ह्यामधून वाचवण्यासाठी प्रशासनाच्या कामकाजात किंवा प्रशासनाकडून होत असलेल्या कारवाईमध्ये खरंच अडथळा ठरतायत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod मराठीला सबस्क्राईब करा.